जय सद्गुरू फ्रेंड्स, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण असा शिळ्या भातापासून फोडणीचा भात बनवणार आहोत. यासाठी आपल्याला कांदा 3 लागणार आहे, टोमॅटो 2 लागणार आहे, तिखटानुसार तुम्हाला मिरच्या घ्यायच्यात 5-7 आणि कढीपत्ता घेणार आहोत, कोथिंबीर पण घेणार आहोत आणि हे बारीक चिरून घ्यायचं आहे आपल्याला. आता या असा एवढाच माझा शिळा भात राहिलेला आहे. मी आता सगळं चिरून घेतलं आहे. कढई गरम करण्यासाठी ठेवली होती. आता त्यात तेल ओतून मोहरी टाकून घेतली, जिरे टाकून घेतलेत. आता यामध्ये मिरची, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि थोडेसे शेंगदाणे पण टाकून घेतलेत आणि याला व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. शेंगदाणेही व्यवस्थित मिरच्या भाजून घेणार आहोत. आणि आता कांदा चिरलेला असा बारीक टाकून घेतलेला आहे आणि याला कांद्याला व्यवस्थित भाजून घेणार आहोत. मीठ टाकल्यानंतर न कांदा आपला चांगला भाजला जाणार आहे, यामुळे मी मीठ टाकून घेतलं. आता यामध्ये भातात आपण हळद मीठ टाकून असं चुरून घेणार आहोत. आणि आपला आता कांदा भाजलेला आहे, यामध्ये टोमॅटो टाकलेत आणि ह्याला पण व्यवस्थित तेल सुटूपर्यंत टोमॅटो आपल्याला छान तळून घ्यायचे. गरम मसाला टाकलेला आहे. आता मी हा भात सगळा ह्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे चुरलेला आणि अशा पद्धतीने हलवून घेतलेला आहे आपला. अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये कोथिंबीर थोडीशी टाका आणि झाला आता आपला असा फोडणीचा भात तयार झालेला आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.